नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रक्ततज्ञ डॉक्टर तोष्णीवाल यांचा वाढदिवस साजरा. मराठवाड्यातील सुप्रसिद्ध डॉ रक्ततज्ञ डॉक्टर तोष्णीवाल यांचा वाढदिवस परभणी शहरातील बेघर निवारा केंद्रात निराधारांना फळाचे वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने हा उपक्रम राबविला. मराठवाड्यातील सुप्रसिद्ध रक्ततज्ञ डॉक्टर तोष्णीवाल यांचा तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. परभणीतील साकला प्लॉट भागातील महानगरपालिकेचे बेघर निवारा केंद्र येथे चाळीस महिला पुरुषांना, निराधार महिलांना डॉक्टर तोष्णीवाल यांच्या वाढदिवसानिमित्त फळाचे व जिलेबी चिवड्याचे वाटप करण्यात आले. मराठवाड्यात अनेक रुग्ण डॉक्टर तोष्णीवाल यांच्याकडे उपचारासाठी येत असतात. डॉक्टर तोष्णीवाल हे गरीब सहारा रुग्णांना मोफत मदत करतात व त्यांचा इलाज करतात. वाढदिवसानिमित्त रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला पदाधिकारी उषा पंचांगे, उमेश अग्रवाल, प्रमोद आंभोरे, प्रशांत वाटोळे आदींची उपस्थिती होती. यावेळी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. चला, ओके.
चल करेक्ट चल. आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी अ, रक्ततज्ज्ञ डॉक्टर तोष्णीवाल यांचा वाढदिवस होता. तो रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. बेघर निवारा येथे फळ, केळी, बिस्किट वाटून त्यांचा बड्डे साजरा करण्यात आला आणि त्यांच्या हातून असेच दु- रोगी लवकरात लवकर बरे व्हावं ही आम्ही त्या ईश्वरचरणी त्यांना प- प्रार्थना करतो आणि त्यांनी असंच यापुढे कार्य चालू ठेवावे आणि चांगल्या करून चांगल्या पेशंटला बरं करावे अशी मी त्यांना प्रार्थना करतो.
हक्क संरक्षण समिती आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आज आम्ही परभणीतील बेघर निवारा केंद्र या ठिकाणी डॉक्टर तोष्णीवाल यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फळांचे, फ्रूटचे वाटप केलेले आहे. परभणी शहरातील साखला प्लॉट या भागातील बेघर निवारा केंद्र या ठिकाणी जवळपास चाळीस ते पन्नास बेघर नागरिक महिला आहेत आणि त्या महिलामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी डॉक्टर तोष्णीवाल यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या बेघरांना आम्ही फ्रूटचे, फळाचे वाटप केलेले आहे. डॉक्टर तोष्णीवाल ह्या हे मराठवाड्यातील एक नामवंत रक्त रक्ततज्ञ आहेत. त्यांना अनेक त्यांच्या हातून अनेक पेशंटला गुण आलेला आहे आणि ते गोरगरीब पेशंटची सेवा करत असतात.
अशीच त्यांच्या हातून सेवा घडावी आणि गोरगरीब लोकांना या रक्ताच्या आरोग्यातून या रुग्ण असतील त्यांना मुक्तता मिळावी आणि त्यांनी असेच मोलाचं कार्य करावं या ठिकाणी, असं मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर तोष्णीवाल यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.